शिवसेना संपविण्याचा कट 2014 मध्येच. नाशिकमधील सभेत उद्धव ठाकरे काय म्हणाले? शिवसेनेने कठीण काळात भाजपला मदत केली, परंतु तेच शिवसेनेला संपवायला निघाले. बाळासाहेबांचे निधन झाल्याने आता शिवसेनेचा काय उपयोग, असा विचार करत 2014 मध्ये शिवसेना संपविण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यावेळी आमचे 63 आमदार निवडून आल्याने भाजपवाले घाबरले होते. हे प्रतिपादन शिवसेनेचे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज केले. पक्षाच्या राज्यस्तरीय अधिवेशनाच्या निमित्ताने हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. ठाकरे म्हणाले, गारपीट अवकाळीत मोदींना महाराष्ट्र आठवला नाही. लोकसभेच्या 48 जागा असलेल्या महाराष्ट्र त्यांना आठवू लागल्याने त्यांच्या चक्रा वाढल्या आहेत. अवकाळी संकटात गुजरातला 1000 कोटी रुपये दिले, परंतु महाराष्ट्राला ठेंगा दाखविला. देशासाठी मन की बात, गुजरातसाठी धन की बात असे त्यांचे धोरण आहे. महाराष्ट्र ओरबडण्याचे काम होत आहे. मिंधे सरकार मात्र शेपूट हलवत बसले आहे. आमच्या हक्काचे वैभव आम्ही ओरबडू देणार नाहीत. रामाच्या नावाने मोदी मते मागत आहेत. आपण सांगू तेच विधान. भाजपचे निशाण व मोदी हेच प्रधान अशी वाटचाल सुरू आहे. या वाटचालीत सर्वाधिक धोका महाराष्ट्राला आहे, परंतु आपल्याकडे लोक सांगतील तोच प्रधान आहे. बाबासाहेबांनी देशाला दिलेल्या घटनेनुसार व लोकांनी मतपेटीतून निवडून दिलेला प्रधान अशी व्यवस्था आणण्यासाठी गद्दारांना महाराष्ट्र व देशातून हाकलून द्या, असे आवाहन ठाकरे यांनी केले. धर्मावर अधर्माचे संकट आल्यानंतर देवी देवता अवतार घेऊन राक्षसी प्रवृत्तीचा नाश करतात. ती वेळ आता आली आहे. त्याला कारण म्हणजे आता निवडणुका आल्याने प्रभू श्रीरामाच्या नावाने मते मागितली जात आहेत. राम मंदिर शिवसेनेच्या अस्मितेचा विषय आहे. राम मंदिराला विरोध नाही, परंतु राम मंदिर उभारण्यात शिवसेनेचे योगदान विचारले जाते ते वाईट आहे. शिवसेनेचे योगदान सांगण्याची गरज नाही, असे ठाकरे यांनी नमूद केले. बाबरी पाडण्याची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नव्हती. शिवसेना प्रमुखांनी पुढाकार घेतला, हे आमचे योगदान आहे. भाजपचे घोटाळेबाज मंत्र्यांना पक्षात घेतले. त्यांनी शंकराचार्यांना हिंदू धर्माचा संबंध काय असे वक्तव्य केले. भाजपवाले सनातन धर्म मानत असतील तर त्यांच्यावर कारवाई करणार का, असा सवाल ठाकरे यांनी केला. राम मंदिर उद्घाटनाच्या कार्यक्रमात शंकराचार्यांना स्थान नाही, परंतु नटनट्यांना अग्रक्रमाचे स्थान दिले गेले, असेही त्यांच्याकडून सांगण्यात आले. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.